माझ्या बाजूला एक पुतळा दिसतोय आणि हा जो पुतळा आहे तो दोन मजली इमारत बांधल्यानंतर त्याच्यावर आणखी एक मजला बांधून त्याच्यावर त्यांनी हा पुतळा उभा केलेला आहे. आणि ही पुतळा जे आहे तो बिटल हा जो शेळीमधला एक ब्रीड आहे त्याच्या बोकडाचा आहे, नराचा आहे, बिटल नर आहे हा.
ब्रीडर.
ही पुतळा उभा करण्यामागची जी स्टोरी आहे ती फार उद्बोधक अशी आहे आणि बऱ्याच जणांना त्याचं आश्चर्य पण वाटेल. तर हा पुतळा हा शेतकऱ्यांनी इथं त्याच्या घरावर का उभा केला आहे तो, तर त्याचा जो इतिहास आहे तो आपण त्या शेतकऱ्याकडूनच ऐकू. तुमचं हे जुनं घर आहे, आता हे नवीन घर बांधलं आहे दोन मजले, हां, आणि त्याच्यावर तुम्ही हा बिटल नर चा पुतळा उभा केला आहे, कशामुळे केलं हे?
हो. हो. उभा केला. हे सर आपण शेतीतून करत करत शेळी पालनात उतरलो. शेळी पालनामध्ये आपण 5-6 वर्षामध्ये जे काही इन्कम कमवलं, प्रगती केली, त्या आर्थिक प्रगती झाली.
प्रगती केली, आर्थिक.
आपण उन्नती झाल्यामुळे आपण घर उभारणी त्याच्यावर केली. आपल्याला भविष्यामध्ये पुढं लेकराबाळाला आठवण राहावी किंवा आपण केलं कशातून, ह्या व्यवसायाचा कुठंतरी पुढच्या पिढीला जाण राहावी, ह्या उद्देशानं ह्या पुतळ्याला मी जवळजवळ 50,000 रुपये खर्चिले.
हां हां हां. याला 50,000.
हा, <clears throat> 50 lakh रुपये गेले.
आणि घर बांधा किती खर्च आला? 50 लाख.
हो, 50,000.
आणि ह्याला 50,000चा पुतळा.
35,000 रुपये नुसती मजुरी दिली आहे. माळाकोळीचे नांदेड जिल्ह्यामधून शिल्पकार असतात, हा, त्यांना आणून रांगोळ आणि नुसत्या सिमेंटपासून तयार केले ते, आणि काही लोखंड आहे त्याच्यामध्ये.
हा, ते मंदिर बांधतात ते त्यांनी केले काय? बर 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 बर.
म्हणजे 15,000चं मटेरियल आणि 35,000 रुपये निव्वळ मजुरी दिली त्या शिल्पकारांना, आणि हा पुतळा उभारला आपण.
हां, बर. मूळचे शेतकरी आहेत आणि धनगर समाजाचे आहेत, म्हणजे परंपरागत हे काय शेळ्या पाळत नव्हते. हां, आता
शेती आजोबाची शेती ही.
शेतीच करत होते.
हो
शेती सोडून मग इकडे कसं काय वळले पण आणखी परत मूळ धंद्याला?
सर, खूप ह्या शेतीमध्ये समस्या आल्या. ह्या ठिकाणी माझं डाळिंबाची बाग होती.
बर.
4 वर्षे डाळिंबाची बाग डेव्हलप करून मी निमूटपणे मुकाटे उपटून टाकली JCBनं.
हां हां.
एक वेळ अशी कर्ज बाजारी होण्याचा माझा मार्ग आला होता.
बर.
नंतर मी उपटून टाकली आणि वेगळ्या व्यवसायामध्ये इकडं ह्या शेळी पालनामध्ये वळलो मी.
हां, म्हणजे जोडधंदा स्वीकारला, शेती करत करत जोडधंदा, त्यातूनच ही प्रगती झालेली.
जोडधंदा स्वीकारला, जोडधंदा, त्यातूनच ही प्रगती झाली माझी.
तर आता आपण मूळ त्यांचा जो बंदिस्त शेळी पालनाचा जो त्यांचा शेड आहे, फार्म आहे, त्या फार्ममध्ये आपण जाऊन प्रत्यक्ष त्या शेळ्या पाहू आणि त्याचं संगोपन ते कसं करतात, त्याचा व्यवसाय ते कसा करतात याची पण माहिती आपण पाहू.
फार्म आहे.
शेती तोट्यात चालली होती तुमची, म्हणून तिला काहीतरी जोड व्यवसाय व्हावा म्हणून तुम्ही 2013ला ह्या शेळी उद्योगामध्ये घुसले.
हो, शेळी उद्योगामध्ये आलो मी.
तर मला सांगा, सुरुवातीला तुमच्याकडे उस्मानाबादी होत्या, त्यानंतर बिटलकडे गेले, हा प्रवास कसा झाला तू सांगा.
उस्मानाबादी बिटलकडं.
की सुरुवातीला 5 पाटी घेतल्या आणि 5 पाटी सोनपेठच्या बाजारात आणून ह्याच्यामध्ये उतरल्याच्या नंतर 5 वर्ष हा व्यवसाय केला उस्मानाबादी. उस्मानाबादीचा काही काळ केल्याच्या नंतर मला बिटलकडे वळावं वाटलं. उस्मानाबादी असतानाच मी 8-9 शेळ्या पश्चिम महाराष्ट्रातून जाऊन आणल्या, इकडं बारामती, पुणे जिल्ह्यामध्ये. तिथून बिटलच्या शेळ्या आणल्याच्या नंतर पुन्हा एक नर पण तिकडूनच आणला त्यांच्यासोबत.
कोणत्या शेळ्या आणल्या? कोणत्या? बर. ओके.
आणि हळूहळू त्यांचं संगोपन चालू केलं मी.
वेगळं, दोन्हीचं वेगवेगळं.
हां, वेगवेगळ्या ठेवल्या, त्या वेगळ्या ठेवल्या आणि ह्या वेगळ्या ठेवल्या.
हां. बर. आता उस्मानाबादी तुम्ही बंद केल्यात आहे.
हो, पूर्ण बिटल आहे टोटल आता माझ्या.
आता सगळ्या बिटल आहेत. बिटल म्हणजे हा पंजाबचा आहे ना?
पंजाबचं ब्रीड आहे.
हां, मग तुम्ही बिटलकडे का वळले? मग उस्मानाबादी का बंद केल्या?
सर, ह्याला खूप मोठ्या प्रमाणात वेट गेन आहे आणि मेन ह्या शेळीला दूध वाढ भरपूर आहे. एक फिमेल तुम्हाला दिवसाच्या काठी 5, 5.5 ते 6 लिटर दूध देणार आज बी शेळ्या आहेत माझ्याकडे, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो मी आता.
बरं. आणि उस्मानाबादी किती देते?
उस्मानाबादीला फार दूध कमी आहे.
हां.
त्याचं 2-3 जुळ्या तिळ्याचं प्रमाण उस्मानाबादीमध्ये आहे, पण दूध नाही उस्मानाबादीला.
हां. आणि ह्याच्यामध्ये आणि जुळं तिळं होतं काय?
ह्याच्यामध्ये दूध भरपूर आहे. दूध वाढ असल्यामुळं जुळं तिळं होतात ह्याच्यात बी, प्रमाण कमी, जुळं होतात पण तिळं एवढे होत नाही.
प्रमाण कमी.
पण दुधामुळे वेट गेन भरपूर होतं याचं.
किती फरक किती होत असेल वेट गेनमध्ये?
वेट गेनमध्ये दीडपट दुप्पट बदल आहे. हे पिल्लू 8 महिने सांभाळून आपल्या पशुपालकांना उस्मानाबादीचं तर ते कुठं कटिंगला 20-22 किलोचं जाईल.
उस्मानाबादी. हां. हां.
हे 3-3.5 महिन्यामध्ये 30-32 किलोचं ॲव्हरेज 35 किलोपर्यंत मी दिले आणि देतो आज बी.
बर. बर, एवढा फरक आहे तुमचं.
हो, एवढा.
कमी खर्चामध्ये केलेलं आहे. बाकीचे काय करतात पशुपालक, म्हणजे नवीन करायचा उद्योग, खर्च ह्याच्यावरच खूप करतात.
हां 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 हां
तुम्ही फार म्हणजे साध्या पद्धतीने पण चांगला अभ्यासपूर्वक केलेला आहे तुम्ही आणि खर्च कमी खर्चामध्ये शेडचं तुम्ही केलेलं आहे.
बरोबर आहे ना.
बरोबर आहे?
आपला खर्च घरून करायचा म्हणलं सगळा विचार करूनच गोठा उभा लागतो ना.
बर बर. सगळे मटणासाठी शेळ्याचं पालन करतात.
हो,
तुमचं वैशिष्ट्य असं आहे की मटणासाठी शेळी पालन बिलकुल करत नाहीत. हे ब्रीड सप्लाय करतात. नरमादीचे जे ब्रीड मातृवाहन आहेत.
बरोबर आहे सर. कारण माझ्याकडे 150वर आकडा गेला होता उस्मानाबाद. ते बंद केल्याच्या नंतर जे मी बिटलमध्ये आलो ना, बिटलमध्ये आल्यापासून क्वालिटी दिली.
हां.
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही आल्याच्या नंतर पशुपालक येणारे जे शेतकरी इथं त्यांना माझ्याकडे आलेला मालची पैदास किंवा ही क्वालिटी बघितल्याच्या नंतर हुबेहूब त्यांना वाटतं की हे माल.
हां. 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 नाही ना, तुम्ही मटणासाठी बरेचसे बिटल पण मटणासाठी करतात ना तुम्ही, मग ब्रीडसाठी का करतात?
बरोबर आहे ना. पण तेच सांगतोय तुम्हाला की माझा कटिंग जे खाटीक बंधू आहेत त्यांच्याकडे मालच जात नाही, कारण त्यांना एंट्रीच नाही.
हां. नाही. हां.
कारण की हे कटिंगचा माल नाहीच आहे, सगळा ब्रिडिंगचा माल आहे.
हां. हां.
ब्रिडिंगचा माल असल्यामुळं हे पैदाशीला जातो पूर्ण. मी 2-5 रुपये कमी अधिक व्यवसायामध्ये कमी करेन, पण कटिंगला मी एकही नग देत नाही याच्यातला.
ना, ब्रीड कोण घेऊन जाते हे?
सगळे शेतकरीच नेतात माझ्याकडे, पूर्ण शेतकरीच येतात पाळणारे.
हां. हां. बर.
हो, ज्यांना पैदास करायची त्यांनी 4, 2, 2, 5 काय जे असतील त्यांना लागते त्या पद्धतीचे मी त्यांना पुरवठा करतो.
हां. हां. बर.
आता तुमच्याकडे हे बिटलचे जे नर किती येतात आणि मादी किती येतात?
आता माझ्याकडं ब्रीडर 3 आहेत आणि बाकीच्या एक 30-40 फिमेल आहेत आणि छोटे काही 25-30 पिल्लं आहेत.
हां हां, बर.
असं एक 65-70चा आकडा आहे माझ्या.
आता तुम्ही <coughs> 2013मध्ये <coughs> उस्मानाबादी सुरू केलं, 5 वर्ष व्यवसाय केला तो मटणासाठी केला.
हो हो हो, केला. मीट मार्केटच केलं.
हां, त्यानंतर तुम्ही त्याला 5 वर्ष झालेले, 5च वर्ष झाले ना, म्हणजे पूर्ण 2013 ते 2024 म्हणजे जवळजवळ 13 वर्षाचा पिरियड आहे हा.
5 वर्ष झाले. हो, 5च झाले. 24. हा, 12-13चा पिरियड गेला.
या 13 पिरियड ह्याच्यामध्ये तुम्ही मोठा टोलेजंग असा बंगला पण बांधला, जमीन घेतली, विहिरी खोदल्या, फक्त ह्याच्यावर आहे काही
हो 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 हो. मग व्यवसायच माझा शेती, याच्या व्यतिरिक्त माझा शेती.
शेती प्लस ही.
माझ्या बाहेरचा 10 रुपये कमवणारा माझ्या घरातला कोणी अधिकारी नाही किंवा सर्व्हिसला नाही.
हां हां,
2 मुलं शेतीच करतात.
बरं. आता ही जी तुम्ही ब्रीड विकता, बाकीचे कसं असं मटणाचं ते किलोवर विकतात, तर तुमचं कशी पद्धत आहे आणि किती पैसे होतात
हा हो. काही नाही, नगानच विकतो मी. ही क्वालिटी बघून शेतकऱ्याला पसंत त्या हिशोबाने मी माझ्या हिशोबात आले मी शेतकऱ्याला देऊन टाकतो.
साधारणतः? काय काय कशा किमती राहतात साधारण तुम्ही?
आता ह्याच्यात बिटलचं ब्रीड थोडं महागडं ब्रीड आहे हे.
हां, मला सांगा ना कसं.
आपल्या परिसरात नाही, हे पंजाबचं ब्रीड असल्यामुळं तिकडून आलेलं आहे आणि आपल्या इथं डेव्हलप करायला बी खर्च आहे.
हां, मग तुम्ही पंजाबमधून आलेला आहे
खर्च माझं. हो, पूर्ण पंजाबचंच ब्रीड आहे हे.
पूर्ण?
पूर्ण पूर्ण
पूर्ण म्हणजे त्याला म्हणतो ना आपण एकदम शुद्ध, हां, शुद्ध ब्रीड आहे.
शुद्ध शुद्ध ब्रीड आहे. हो.
मग ही जी ती विकता तुम्ही आतापर्यंत किती विकले असतील आणि किती किमतीचे विकले असतील?
भरपूर आहे. जवळजवळ आज एखादा कोट रुपयाचं माझा व्यवसाय उलाढाल झाली. 50 लाखाचा नुसता बंगलाच बांधलाय मी.
बर
बाकीची पूर्ण डेव्हलप केलेली. बाकीची शेडला 10-11 लाख रुपये गेलेत माझे.
बर बर. नाही, मला आणखी तुम्ही उत्तर दिलं नाही का तुम्हाला द्यायचं नाही मला माहीत नाही, की तुम्ही जी नर विकला एखादा ब्रीडचा, एखादी मादी विकली, तर ह्या किमती कशा ठरतात ती मला कळालं नाही.
दोन्ही विकले. कारण की ही पैदास, आता ही शेळी समजा जी आपल्याला आता समजा ही शेळी आहे, आता समोरच्या व्यक्तीला पसंत पडली, आता ही 35, 40, 30 हजार जे हिची किंमत ठरल, समोरच्याला पसंत पडेल त्या हिशोबाने मी देऊन टाकतो.
हां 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 हां,
माझ्या हिशोबात आली.
म्हणजे आता तुमच्या हिशोबाने किती असेल किंमत हिची?
आता ही शेळी नाही म्हणलं तरी 40-45 हजाराची शेळी ही.
बर.
हिच्या खाली पिल्लू आहे.
हां, हे आता किती महिन्याची असेल ही?
आता ही नाही नाही, ही शेळी वेलेली. आता हिच्या खाली एक 3 आठवड्याचं पिल्लू या, बोकड या.
बर बर.
आता हा बोकड जर बघितला तुम्हाला दाखवतो, हिचा बोकड आणते उचलून.
हां
हे पिल्लू जन्मता 5.5 5.25 किलोचे जन्मलंय.
हां.
आता प्रत्यक्ष दाखवतो तुम्हाला मी.
मला एक तुम्ही मला बोलता बोलता सांगितलं की ह्यात वेट गेन तर आहेच, परंतु तुमच्याकडे पिलाची मरतूक पण झिरो आहे, झिरो आहे.
हो, 0 0 0.
हां, आणि मग ह्याचं जे झिरो मरतूक आणण्यासाठी तुम्ही काय करता आणि इतर शेतकरी काय चुका करतात?
हो. जे प्रॅक्टिकली जो अनुभव आहे तो माझा पूर्ण अभ्यास मी प्राणपणाला लावून करतो. याच्यात झिरो मरतूक करायचं म्हणजे रात्रंदिवस. पिल्लू फक्त पहिल्या महिन्यामध्येच मरतूक होते पशुपालकाकडून, कारण त्यांनी जंत निर्मूलन न करणे किंवा उघड्यावर टाकून माती खाणे, माती खाल्ली पोटामध्ये माती गेली, इन्फेक्शन वाढलं, पिल्लू दागावतोय.
हां, बर बर.
आणि दुसरा मुद्दा तुम्हाला मगाशी सांगतो बोलता बोलता की 4 महिन्याच्या नंतर मी या शेळ्यांना टीटीचा डोस मारतो.
हां बर.
टीटी तर जे बाळ बाळंतीचं 9 महिने जे तुमच्या ट्रीटमेंट आहे, तसं टीटीमध्ये जे आहे ते 50% 40% मरतूक होते पिल्लांची आणि शिळी पण दागावते.
हां हां. ट्रीटमेंट. हां हां हां. बर
तर टीटी दिल्याच्या नंतर शिळी दागावणार आहे, बाळ आणि बाळंती दोन्ही सुरक्षित राहील तुमचं.
बर बर.
ह्याच्यामध्ये 50% कवच कुंडल हे आणि बाकीचे मॅनेज करतो, म्हणून मी माझं पिल्लू दागाव देत नाही.
बर.
पिल्लू जाणं म्हणजे माझं किमान 20,000चं नुकसान आहे.
आता 6 लिटर दूध देते म्हणता तुम्ही एक म्हणजे तुमची, मग ही दूध का बाहेर विकता का?
हो हो हो. नाही, मी घरीच वापरतो.
हां. कसं ते दुधाचं आणि तुमचं पिलू जगवण्यामध्ये त्या तुमचं मिल्क फिडिंग जी आहे सुरुवातीची, ती पण फार महत्त्वाची आहे.
हां हां.
तर ती कसे म्हणजे तुम्ही तुझं फिडिंग करता त्याचं दुधाचं?
फिडिंग आता जर जास्त दूध झालं तर काही माझे मोठे मेल असतात असे सांभाळलेले, त्यांना मी 1-1 लिटर दूध पाजतो ना.
हां हां. हो, पण काय करतात की बरेचसे लोक त्या पिलाला कमी पाजतात दूध आणि काढून विकतात. मग त्याच्यामुळे पण काय मरतात.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तसं उत्तर देतो का, जे लोक की दुधाचा व्यवसाय करतात त्यांना दुधाची ओढ असते, तसं माझं दुधातून 2 रुपये कमवतच नाही मी सगळं.
हां हां हां. नाही नाही, पण तुम्ही दूध पाडण्याची पण तुमची एक पद्धत आहे ना, ते पिल्लू आहे, करडू आहे, त्याचं वेट गेन होत आहे.
ह्या मातेचं पिल्लू हा वेट गेन होत आहे आणि मला त्या दुधाचं बेनिफिट ह्या पिल्लामध्ये मिळालं ना, त्याच्यामुळे मला दुधाची काही देणे घेणंच नाही.
हां हां हां.
मग ह्यांची उन्नती होते ना पिल्लांची.
मग त्या दूध पाजण्याची कशी पद्धत आहे ते सांगा मग तुम्ही तुम्हाला.
दूध पाज मातेचं आहे तेवढं पाजायचं, आणि जर वरतून एखादं हे पिल्लू आलं तिचं, हो का, ते पिल्लू आहे तिचं 3 आठवड्याचं पिल्लू आहे.
हां हां. ते हां.
आता जन्मता 5 किलो 5.25 किलो वजन होतं या पिल्लाचं,
हे किती किती महिन्याचं पिल्लू ही?
3 आठवड्याचं आहे.
3 आठवड्याचं आहे.
हो. हा, 2 वेळेस 8 दिवस त्याला 3 वेळेस दूध पाजतात सुरुवातीला.
आणि दिवसातून किती दूध पाजता त्याला? 2 वेळेस सुरुवातीला. हां
त्याचं संगोपन त्याच पद्धतीने करावं लागतं, कारण की छोट्या पिल्लाची भूक कमी असते पण लवकर भूक लागते त्याला, म्हणून त्याला.
हां हां हां
आणि तुम्ही एका वेळेस जर दिलं तर काय होतं त्याला की डायरिया वाढतो, मग त्याला दूध पचन होत नाही, आणि जास्त दूध झालं दुधाच्या गाठी होतात, पिल्लाची मरतूक तिथंच होते.
हां. बर बर बर. हां हां. बर. आता ही जी शिळी तुमची, ह्याच्यामध्ये कलर वेगवेगळे दिसायला येते, कसं काय आहे?
हो, आहेत ना, 4-5 कलर आहेत बिटलमध्ये.
तर वय काय असेल हिचं?
आता हे शिळीचं 4-4.5 वर्षाचं वय आहे, 4 वेळेस विली ही.
4 4.5. हां.
हो.
बरं. मग आता ही जी तुमच्याकडे ब्रीड म्हणून येतात लोक, किती साधारणतः प्रिफर करतात, किती वर्षाची पाहिजे ती?
ब्रीडिंग मध्ये आता आपण काम करायचं, माझ्याकडे 5 महिन्याच्या फिमेल बाजूला टाकल्या, पलीकडं जाऊ आपण त्याच्यामध्ये.
कोणत्या? एक उघडा. हां हां
3-3.5 महिने झालं ना, मेल आणि फिमेल मी वेगवेगळ्या करतो.
हां
आता ह्या माझ्या 5.5 महिन्याच्या 5 महिन्याच्या पुढच्याच फिमेल आहेत पूर्ण ह्या आता.
हां हां हां. 5.5 महिन्याचा.
तर मी हा, तर मला मदर स्टॉक ज्यावेळेस शेतकऱ्याला बनवायचा आहे त्यांनी 12 महिने ह्यांना मीटिंग करायची, भरवायच्याच नाही.
हां हां. 12 महिने.
12 महिने वेगळे ठेवायचे, मग नराशी यांचा संपर्क आला नाही पाहिजे, आला पाहिजे.
हां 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 हां.
त्यावेळेस यांचं वेट गेन होतं आणि शारीरिक उन्नती होती पूर्ण.
बर.
आणि ज्या वेळेस बॉडी स्ट्रक्चर बनवायचे तुम्हाला पहिल्याच वर्षामध्ये काय बनवायचे ते, पहिल्या वर्षामध्ये जर शेळी स्ट्रॉंग बनली तर होणारी पैदास याच पद्धतीची होते त्याला.
हां. बर. हां. बर.
काही पशुपालक चुका अशा करतात की 5 महिन्याचं नेलं ना की लवकर भरून त्यांना पुढची घेण्याची उत्सुकता असते, उत्पन्न मला पिल्लू कधी बघायला मिळतं.
हां. हां. हां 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 हां.
पण हे चुकीचं आहे. हे पहिल्याच वेतामध्ये अंतर देऊन 12-14 महिने, काही काही आता पंजाबमध्ये असे पशुपालक आहेत काही 18-18 महिने पहिल्या वेताला पाठ भरवीत नाहीत, मग ते वेट गेन करते, 4-4 दातावर पिल्लू मोठं होतं, मग तिथं बॉडी स्ट्रॉंग होती ह्याची.
हां. हां. बर बर बर. मग पिल्लू पण मोठं होतंय. मग तुम्ही विकता 12 महिन्यानंतर साधारणतः?
साधारणतः नाही हे आपल्याला घरी सांभाळण्यासाठी सांभाळायचे ज्याला त्याने 12 महिने भरवायचीच नाही, हे म्हणणं आहे माझं.
12 महिन्यात. हां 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 हां. नाही पण मग तुम्ही जी विकता ब्रीड म्हणून ती साधारणतः किती महिन्याची लोक प्रिफर करतात?
हो, 4-5 4.5 महिने दूध कमी झालं शेतकऱ्याला द्यायला अडचण नाही. पितं कमी झालं की मातेचं दूध कमी झालं की प्यायचं, दुधावर आहे तोपर्यंत आपण सांभाळायचे, आणि दूध पिऊन तुटले नंतर शेतकऱ्याला द्यायला अडचण नाही.
हां हां. म्हणजे पहिल्या हां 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 हां.
हे हां,
बरं मग आता बरं बरं आलं लक्षात. आता मला नराविषयी नर दाखवा थोडे.
हे नर आहे,
हां. हे किती, ह्याचं वय काय?
ह्याचं वय 6 महिने, 6 महिन्याचं आहे.
हां, 6 महिन्याचं आहे.
हो, 6 महिन्याचं,
6 महिन्याचं फक्त? खरं बोलताय काय?
6 महिन्याचं, बिलकुल 6 महिन्याचे. हे 2 6 महिन्याचे, हे 2 4 महिन्याचे.
बरं.
हां, ह्या
आता <laughs> किती वयाचं तुम्ही विकता नर?
3 महिन्यापासून आजही विक्री शेतकऱ्याला नेता येतं हे.
नेता येते.
हो,
आता हे तुमचं किती महिन्याचं म्हणले?
6 महिन्याचं.
काय किंमत राहील ह्याच्यात ह्याची?
आता ह्याची किंमत क्वालिटीनुसार ही 32-35 हजारापर्यंत हा नर जाऊ शकतो.
पण क्वालिटी म्हणजे काय क्वालिटी?
क्वालिटी ह्याची बॉडी स्ट्रक्चर, हे कानाची लेंथ, हे नाकाचा फेस पंच, हां,
मला सांगा, मग विचारायचं राहिलं की <coughs> ही जरा शिळी वेगळे पण आहे ह्याच्यामध्ये काय वेगळे का काय
ह्याच्यामध्ये तेच आहे देखणेपणा. नाकाचा हे पोपटासारखा रोमन आकार.
रोमन आकार आणि
हा, आणखीन वयामध्ये आल्यावर आणखीन आल्यावर रोमन वाढतंय.
बरं. आणि ही कान तर लयच लांब आहे ते.
हा, हो, हे नंतर खाली झालर येते गळ्याला, गळ्याला, हा गळ्याला झालर येते.
कुठं हे झालं रे, हे झालं रे. बरं बरं.
हा, हो,
आणि कान पण फार लांब आहे. हां, बघा ना किती कान लांब आहे त्याचे.
आणि बॉडी स्ट्रक्चर पहा याचं.
हां हां हां.
आता हे बघा, हे 4 महिन्याचं पिल्लू आहे.
4 महिन्याचं
हा, हे दूध पिते आणखी माईला.
आणखी बी ते?
हो, पिते.
बरं.
हा, हे बघा याची,
हां, हे झालं रे काही?
हा झालर आहे ही, जसं बैलासारखी झालर येते त्याला.
बरं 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 बरं.
हा,
आता ह्यापेक्षा मोठा नर दाखवा मला.
मोठे ब्रीडर दाखवतो.
आता हे ह्याचं वय काय आहे ह्याचं?
हा 15 महिन्याचा आहे, हा 18 महिन्याचा आहे.
हां. बरं.
तो 2 दातावर आहे आणि हा 4 दातावर.
हां. ह्याची काय किंमत असेल तुमची सांगा बरं.
आता हे ब्रीडिंगच्या ह्याच्यामध्ये ह्या नराला पंजाबमधून एक व्यापारी आला होता नेण्यासाठी ह्या नराला, तर त्यानं तोंडाने येऊन 3.5 लाखाची ऑफर देऊन गेला, 3.5 लाखाची.
हां. एक कोणत्या? हां. 3.5 लाख.
आणि तुम्हाला लबाडाचं तुम्हाला त्याच्या मोबाईल नंबर सहित मी तुम्हाला
बर.
हां.
देऊ शकतो.
3.5 लाखाचा नर?
3.5 लाखाला मागितला.
बापरे, काय वैशिष्ट्य बरं याला?
आणि हे पहा ह्याचे गुण
का मागासारखं म्हणजे काय?
ऑल महाराष्ट्रामध्ये इतक्या कानामध्ये नाही अजून
सगळे.
हा
ह्या काना ऑल
23 इंच कानामध्ये कोणाकडेच नाही मेला.
हा
त्याच्या कानाची लांबी एवढी नाही कोणाकडेच तेवढ्या मिळेल.
महाराष्ट्रामध्ये ह्याला जोड नाही. 22-23 इंचाचा बोकड नाहीच महाराष्ट्रामध्ये आज आपल्या एवढा.
हा,
हा,
23 इंच कानाचे.
23 इंच हे.
हा, आणि दोन दात 100 किलो आहे.
बापरे. हा, दाखवा बरं.
दोन दात.
हे बघा,
हे दोन दात त्याचे.
हां, हे ना
एक मिनिट, एक मिनिट.
हा, हे मोठे दात आले झाले दोन.
मोठे दात दोन
दोन. बरं बरं.
हां,
आहेत.
आणि ही झालर,
झालर. हा, झालर.
हे झालं
आणि खूप मोठा होणार आहे ना अजून, खूप
आणि ह्याच्यापेक्षा मोठं होईल आता हे.
खूप मोठा.
2 क्विंटल होईल हे.
ह्याचा बाप 1.5 क्विंटलचा
हा,
ज्यावेळेस 8 दात.
आहे आता कर्जतला आहे.
बाप 1.5 क्विंटलचा आहे.
1.5 क्विंटलचा आज आहे एका फार्मरच्या फार्मवर आहे.
आणि ह्याचं काय वजन असेल?
आता ह्याचं 100 किलो आहे.
100 किलो आहे.
ह्याची माय मी भरवलेली पहिल्यांदा पाट 65,000ला आणलेली तिथून, माझ्या घरी जन्माला येऊन त्या ब्रीडचं.
हां, बर बर.
डायमंड नावाचा बोकड आहे तो, महाराष्ट्रामध्ये एकदम नामांकित बोकड आहे.
हे हे जे नर आहेत, मग तुम्ही माझ्या फळासाठी तुम्ही वापरत असाल ना, मग हेच वापरता का ब्रीडिंगसाठीच?
ब्रीडिंगसाठीच हे 3 नरालाच माझा एक सेपरेट कप्पा आहे.
हा, हे 3 नरासाठीच आहे हे.
कप्पा हा, ज्या वेळेस शेळी हिटवर येईल माझावर, त्याच वेळेस आपल्याला कोणता बोकड सोडायचा तो आपण ठरवायचं.
हां हां हां, बर,
त्यावेळेस एका कप्प्यामध्ये ती शेळी प्लस बोकड सोडून द्यायचे एका कप्प्यामध्ये वेगळे.
एका कप्प्यामध्ये. बर. <laughs> बंदिस्त शेळीपालन आहे.
हो,
तर ह्याला मग खाद्य काय?
खाद्य आहे ना सगळं माझ्याकडं. खाद्य आहे पूर्ण गोडाऊनमध्ये सर्व प्रकारचा भुसा भरून ठेवलेला, ज्वारीची वैरण खाली गंज लावलेली, आणि परत 1 एकर सुबाळ लावलेली, पाठीमागं 10 गुंठे मेथी घास आहे.
हां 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 हां, बर.
खाली आता मक्का पेरायला रान ठेवलेलं आहे.
आणि मुरघास पण केलेला दिसला तू.
मुरघास आहे ना, 12 महिने मुरघास.
हां,
आताही माझ्याकडे एक टनाची बॅग शिल्लक आहे.
बर.
चालू असतं जे दररोज दैनंदिन जीवनामध्ये 3 टप्प्यामध्ये वैरण टाकतो.
हां, ते औषध उपचार ते कोण तुम्ही करता का डॉक्टर येतात?
नाही नाही, स्वतः आम्हीच करतो सर्व.
मग यार शिकून घेतले तुम्ही?
हो, पूर्ण आमचं प्रशिक्षण ट्रेनिंग.
हां, बर
हा लहान मुलगा आहे तो सर्व IV सहित करतो.
बर. हे जे बिटलचं पालन आहे, सुरुवातीला वेटरनरी डॉक्टरकडूनच ते त्याची तपासणी वगैरे करून घेतो, औषध उपचार करत होते. परंतु यांनी स्वतःच आता शिकून स्वतःच्या घरीच दवाखाना सुरू केलेला आहे. तर आता आता जे आजोबा बोलले, काका बोलले, त्यांचेच हे चिरंजीव आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव विक्रम बाबासाहेब कुकडे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
हां, आता हे सगळं मेडिकल स्टोअर कायसाठी केले?
हे शेळ्यांचं जर आजारी पडलं तर आपलं घरगुती उपाय, प्रथम उपचारासाठी औषध पूर्ण गोळ्या, औषधं, इंजेक्शन.
काय काय? हां, काय काय सांगा ना, काय एक एक सांगा ना.
आता हे जीट नावाचं इंजेक्शन आहे.
हां
हे आपल्या प्रत्येक इंजेक्शन जे इंजेक्शन दिल्यानंतर जे आपल्याला एका जनावराला जर रिॲक्शन येऊ नये म्हणून हे द्यावं लागतं ते सोबत.
हां, मग इंजेक्शन कोण देतं?
प्रत्येक काही ताप जरी आली तर तापीचे इंजेक्शन, समजा तापीचं इंजेक्शन आहे सोबत मेनलेक्स, आणि हे तीन सोबत द्यावं लागतं आपल्याला.
हां, कोणते कुठले? हे हां,
हे एन्ड्रो, हे फोर्टिव्ह नाव आहे, हे मेनलेक्स आणि हे जीट.
कायसाठी?
ताप झालं तर ताप, लंगडणे, सनक.
तापेसाठी. मी इंजेक्शन कोण देतं?
मी स्वतः देतो ना.
स्वतः देतं. बरं
माझा वेटरनरी कोर्स झाला, पूर्ण ट्रेनिंग झाली आहे टोटल. मी IV लावू शकतो, सलाईन, इंजेक्शन सगळं देतो मी.
बरं, सगळं देऊ.
हो,
म्हणजे सगळं पूर्ण तुम्हाला इंजेक्शन, सलाईन बिलाईन सगळं टॉनिक बिनिक सगळं तुम्ही देताय.
टोटल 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 हो.
हां, मग ते डॉक्टरला बोलायची गरज नाही?
नाही, डॉक्टरला म्हणजे आपण जर सुरुवातीला पहिल्या ह्याच्यामध्ये जर आपण ट्रीटमेंट केली तर डॉक्टरला बोलवण्याची गरज पडत नाही. तर जर केस पुढं जर जास्त पुढं गेली तर डॉक्टरला बोलावं लागतं नंतर. आपण सुरुवातीला जर लक्षण ओळखून जर त्याला ट्रीटमेंट केली तर एक 0% डॉक्टरला बोलावायची गरज नाही.
बर बर बर.